पिवळी फुलं येतात ते पण.
हां, माहिती. नमस्कार. ते आमचे शेजारी आप्पा मित्र आहे,
हं.
त्यांनी आपल्या वाघडोंगराला हे चाफ्याचं सोन चाफ्याचं झाड दिलेलं आहे. ते उद्या आता मी काढलंय आज, ते उद्या डोंगरात नेऊन टाकवले ना मी लावणार आहे. हं?
जेवण कसं आहे? जेवण. ते हे होतं ना, स्क्रू स्क्रू ड्रायव्हर होता ना मोठा, स्क्रू ड्रायव्हर तरी हे केलं तरी हे होतं. मोठा स्क्रू ड्रायव्हर आहे, त्याने असं डोक्यात बस. Good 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 good. सरकारचं काम केलं, पुण्याचं काम केलं. झाडे लावा. झालं की चांगलं.
उठरे उठरे नौजवान. सोनचाफा आहे, सोनचाफा.
रात्री व्हिडिओ बघितला ना काल?
हा.
व्हिडिओ टाकले ना.
बेलाचं झाड कडेला आहे, त्या ठिकाणी आम्हाला हातार थोडीशी कमी पडली आहे, हातोडी नव्हती, त्यामुळे बेलाच्या झाडाशेजारी खड्डा आम्ही करून घेतला. आधीचाच खड्डा होता, थोडा खोल करून घेतला आणि त्या ठिकाणी हे चाफ्याचं जवळजवळ हे अकरा ते बारा फूट उंचीचं झाड आहे, हे लावून घेतलं. ते चार पाच ठिकाणी खड्डे ट्राय केले, परंतु मुरुम लागल्यामुळं किंवा खडक लागल्यामुळं हातोडी नसल्यामुळं खड्डे करता आले नाहीत. चार पाच प्रयत्न वाया गेले. मग आता त्या ठिकाणी आम्ही परत त्या ठिकाणी खड्डे घेऊ. झाडं आहेत अजून, पण आता आपलं चारीचं काम चालू आहे. ज्यावेळेस चारीचं काम पूर्ण होईल त्यावेळेस आपण पुढच्या वर्षीचं हे काम पूर्ण करू. असे तीन चार प्रयत्न वाया गेले. खाली खडक लागलाय पूर्ण, हा पूर्ण खडकाळ भाग आहे. त्यामुळे आता शेवटी नाईलाज म्हणून झाड तिथं जुन्या खड्ड्यातच लावून घेतलं. ठीक आहे. आज अमोल जगताप साहेब, कपिल आडागळे साहेब, तावरे साहेब, त्यांचे कपिल आडागळे साहेब आणि अमोल जगताप साहेब यांचे मित्र अजून एक होते, त्यांचं नाव माहीत नाही, आणि मी, अशा आम्ही पाच जण होतो. आणि आमच्यामध्ये सगळ्यांनी मिळून हे काम केलेलं आहे. आणि अतिशय छान, हे लांबनं बघितलं तर अतिशय उंच दहा बारा फुटाचं झाड दिसतंय. ठीक आहे. आणि बाकी आपली सगळी झाडं, हां, आप्पा मेत्रे श्री तावरे यांचे शेजारी आहेत, त्यांच्या इथनं आपण हे झाड काढून आणलेलं आहे.
हां हां
हा आयुर्वेदिक बटाट्याचं झाड तावरे साहेबांनी आणलंय. त्याला वेलीच्या वर बटाटा लागतो. आपला रेग्युलर आपण जो घरात खातो तो बटाटा खाली लागतो माझ्या माहितीप्रमाणे तरी, आणि हा बटाटा वर लागणार आहे वेलीला. त्याच्यानंतर ज्याला आपण कृष्णकमळ म्हणतो त्या कृष्णकमळाचे वेलाचे मुळासकट तावरे साहेबांनी आणले, तर या ठिकाणी लावून त्याला मातीची भर घातलेली. अशी तीन चार ठिकाणी आम्ही लावलेले आहेत. बघूया काय फुटतं. त्या कृष्णकमळाला जांभळ्या कलरचं फुल नाही तर पांढऱ्या कलरचं फुल येणार आहे, पांढरा.
पांढरा आहे, पांढरा.
अशा पद्धतीने झाडं आम्ही लावून त्यांना पाणी घातलेलं आहे.